जय भीम. सध्याची महाराष्ट्राची परिस्थिती अशी झालेली आहे, महाराष्ट्राचे गृहमंत्री अज्ञातवासात गेले की हरवलेत. काल केडगाव चौफुला येथे कला केंद्रावर एका आमदाराच्या भावानं बेछूट गोळीबार केला आणि त्यात एक महिला डान्सर ही जखमी झालेली आहे अशी बातमी पाहायला मिळते. त्याच्या अगोदरच आपण पाहिलं तर तुम्हाला सांगतो काय झालेलं आहे, गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या वाकयुद्धाचा परिणाम होऊन गोपीचंद पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी टकलेनी जितेंद्र आव्हाडांचे जे कार्यकर्ते आहेत नितीन देशमुख यांना मारहाण केली आणि जो नितीन देशमुखच्या सोबत वाद झाला त्याच्या अगोदरच गोपीचंद पडळकर यांनी विधिमंडळाच्या आवारातच अशा पद्धतीने दरवाजा उघडला की जितेंद्र आव्हाडांना पायाला लागलं, बरोबर. आणि त्यावेळी एवढं होऊन सुद्धा पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावर गोपीचंद पडळकर अगदी लागले का अशा आविर्भावात बोलतात, म्हणजे जणू काही त्यांची चूकच नाही किंवा त्यांना माहितीच नाही. त्याचचा कार्यकर्ता दुसऱ्या दिवशी मारहाण करतो तो टकले ज्याच्यावर एम पी डी ए सारखी कारवाई झालेली आहे, जो मोक्यामधला आरोपी आहे, अशा आरोपींना तुम्ही विधिमंडळात प्रवेश कुठे देताय? मग सुरक्षा रक्षक आहेत ते कशासाठी? म्हणजे विधिमंडळाची सुरक्षा यंत्रणा राम भरोसे झालेली आहे. संजय गायकवाडांनी विधान भवनाच्या परिसरातील कॅन्टीनमध्ये ते काहीतरी वास आला त्या अन्नाचा म्हणून त्या कॅन्टीन चालकाला मारहाण केली. लोकप्रतिनिधी आहात तुम्ही, तुम्ही टावेलवर येता, बनेलवर येता आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करता आमदार असताना. ते काय चाललंय? ला अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफाक होते. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता दीपक काटे त्यांच्यावर अगदी विषारी ओंगण त्यांच्या तोंडाला अंगाला फासतो, त्यांना मारहाण करतो आणि तिथलं पोलीस प्रशासन बघ्याची भूमिका घेते अक्षरशः. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आमचा?
हाच गोपीचंद पडळकर शरद पवारांच्या कुटुंबाबद्दल कॉकटेल कुटुंब म्हणून उल्लेख करतो. भारतीय संविधानात धर्मनिरपेक्षता शब्द आहे. प्रत्येकाला त्याच्या इच्छेने जगण्याचा अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य कोणाचं हिरावून घेऊ शकत नाही, तरी त्याच्या कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. त्याच्या अगोदर स्वारगेट येथे एका युवतीवर बलात्कार होतो. त्याच्या अगोदर पाहिलं तर बदलापूर येथे एका छोट्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार होतो. मारेकरी म्हणून अक्षय शिंदेला पोलीस एन्काउंटरमध्ये मारतात आणि मूळ आरोपीचा आता पत्ता लागत नाही. त्याची नक्की कोणाची नाळ होती, कुठपर्यंत हे प्रकरण गेलेलं होतं, त्यात नक्की कोणता मासा गळाला लागला होता हे त्यामुळे उलगडलेलं नाही. बीडमध्ये गेलो आपण तर संतोष देशमुखची हत्या होते. सत्तेतील मंत्री असणारे धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराड हे तिथपर्यंत असतात. त्या ज्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रातून उठाव होतो, रस्त्यावर लोक येतात, तेव्हा कुठेतरी धनंजय मुंडे राजीनामा देतात आणि वाल्मिक कराडला पोलीस अटक करतात. तिथेही त्याला पोलीस यंत्रणा व्हीआयपी सुरक्षा देते, व्हीआयपी ट्रीटमेंट देते. नक्की काय चाललंय? अलीकडचं कालखंड बघितला तर विधान भवनात रम्मी खेळणारे कृषी मंत्री आमच्या महाराष्ट्राला मिळाले. इथला महाराष्ट्रातला शेतकरी या पर्जन्यमानामुळं, निसर्गाच्या कोपीमुळं हवालदिल झालेला आहे. त्याच्या मालाला बाजारभाव नाही. काही ठिकाणी पाऊस एवढा पडलाय की पिकं वाहून गेलीत, काही ठिकाणी पाऊस पडलेलाच नाही, पिकं पिकं उगवत नाहीत. इथला शेतकरी राजा, बळीराजा हा हवालदिल झाला असताना, महत्वाच्या विषयावर चर्चा होत असताना विधिमंडळात हे महोदय काय करतात, हे महोदय रम्मी खेळण्यात गुंतलेले आहेत. अशाच प्रकारचा असंवेदनशील कृषी मंत्री जर असेल तो शेतकऱ्यांचं काय भलं करणार आहे? त्याच्या अगोदर पाहिलं होतं परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूला ठेवलेलं संविधान शिल्पाची विटंबना करणारा आरोपी, त्याला अटक करा यासाठी कलेक्टर कचेरी मोर्चा नेला जातो संविधान प्रेमींचा, तर त्या ठिकाणी पोलिसांच्या लाठीचार्जमध्ये, पोलिसांनी केलेल्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू होतो.
तो सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यूच्या बाबत ज्यावेळी विधानभवनात प्रश्न विचारला जातो त्यावेळी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा राज्याचे गृहमंत्री काय उत्तर देतात? पोलिसांच्या मारहाणीत मृत्यूच झाला नाही. म्हणजे मला असा प्रश्न पडतोय आणि तमाम महाराष्ट्राच्या जनतेला असा प्रश्न पडतोय की देवेंद्र फडणवीस साहेब हे डॉक्टर केव्हापासून झाले? कारण शवविच्छेदन अहवालात आलेल्या रिपोर्टनुसार पोलीस कस्टडीत सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालाय. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे जग लाईव्ह चाललेली पाहतोय विधिमंडळाचं कामकाज पावसाळी अधिवेशनाचं, आणि तुम्ही धडधडीत खोटं बोलताय. म्हणजे काय झालेलं आहे, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हरवलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे हे एका बाजूने लोकशाही संपवण्यासाठी चाललेलं षडयंत्र आहे. तर माझी हात जोडून सर्व राज्याच्या जनतेला विनंती आहे की हे राज्य एकाधिकारशाहीकडे झुकत चाललेलं आहे, त्यासाठी प्रत्येकानं आता जन आंदोलन व्हावं काळाची गरज राहिलेली आहे. त्यासाठी रस्त्यावर रस्त्या उतरलं पाहिजे, आपल्या न्याय हक्कासाठी लढलं पाहिजे, तरच लोकशाही टिकेल, अन्यथा लोकशाही टिकणार नाही.